ओम शांती. तेवीस मे एकोणावीसशे त्र्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे सोडाल तर सुटाल. आज बाप दादा आपल्या आदी स्थापनेच्या कार्यात निमित्त बनलेल्या मदतगार मुलांना पाहत होते. सगळ्याच मुलांचे भाग्य पाहत होते. स्थापनेचा नकाशा पाहत होते. बापदादांनी तीन प्रकारचे मदतगार मुलं पाहिले. पहिला नंबर, बापदादांच्या अलौकिक कर्तव्याला पाहून, बापदादांचे मोहक रूप पाहून, रुहानी सीरत पाहून, विचार करण्याची मेहनत न करता कल्प अगोदरची स्मृती जागी झाली. कल्प पहिलेचे संस्कार प्रत्यक्ष झाले. एका सेकंदात मनातून आवाज आला, हा तोच माझा बाबा आहे. आणि बाबांनीही एका सेकंदात त्याचा स्वीकार केला, हा तोच माझा वारीस आहे. असे बिना मेहनतने सहजच बाबांच्या प्रेमात समावून गेले, सहयोगी बनले. सप्ताह कोर्सचीही मेहनत केली नाही. पण ईश्वरीय प्रेमाच्या जोरावर बाप आणि मुलांचे मिलन झाले. मुलांनी म्हटले, तुम्हीच माझे आहात. आणि बाबांनी म्हटले, तुम्हीच माझे आहात. या शब्दातच जीवनाचे सोबती बनले. असा एक सेकंदाचा सौदा झाला. दुसऱ्या प्रकारचे निमित्त बनलेल्या श्रेष्ठ आत्म्यांचा त्याग, तपस्या आणि सेवेचे उदाहरण पाहून बाबांचे बनले. पहिल्या ग्रुपने बाबांना पाहिले, दुसऱ्या ग्रुपने ज्ञानगंगांचे उदाहरण पाहिले. बुद्धी बुद्धिबळाने सहजच बापाला जाणले आणि सहयोगी बनले. दुसरा ग्रुपही बाबांच्या साकार संबंधात आला. निराकारलाही साकारमध्ये सर्व संबंधात भेटले. म्हणून साकार रूपात साकारद्वारा सर्व अनुभव केल्यामुळे साकारी पालनाची लिफ्टची गिफ्ट मिळवली. हे भाग्य कोटीमधून कोणी आणि कोणीमधून कोणी अशा आत्म्यांना प्राप्त झालं. असे लिफ्टची गिफ्ट घेणारे स्थापनाच्या कार्यात सेवेच्या क्षेत्रात निमित्त बनलेल्या आदी आत्मा अशा ग्रुपला आज निमंत्रण देऊन भेटायला बोलावले आहे. मध्ये मध्ये हा आधार तपासून पाहावा लागतो म्हणून बोलावले आहे. हा आधार थोडा जरी कमजोर झाला तर याचा प्रभाव सगळ्यांवर पडतो. बापदादा विचारतात, नवीन पानांची चमक दमक रौनक उमांग उमंग उल्हासच्या विस्तारामध्ये आदी श्रेष्ठ आत्मा लपले का? नंतर येणाऱ्यांना पुढे करता करता स्वतः मागे तर नाही झाले? नवे नवे आहेत. जुन्यांची किंमत अमूल्य आहे. जुन्या वस्तू यादगार बनून जातात. ही साकार पालना काही साधारण पालना नाही. या अमूल्य पालनेचा रिटर्न अमूल्य बनणे आणि बनविणे आहे. पूर्ण कल्पातून एकच वेळा ही पालना मिळते.
डोळ्यांनी पाहिलेल्या गोष्टींचे अनुकरण करणे सहज असते. स्मृती स्वरूपचे समर्थ स्वरूप. बापदादा म्हणाले, नेहमी प्रत्येक पावलात सहज आणि श्रेष्ठ प्राप्तीचा आधार ब्रह्मा बाबाची तावीजच्या रूपात लक्षात ठेवा. सोडाल तर सुटाल. आपल्या देहाची स्मृती विसरून देही अभिमानी बनायचं असेल तर, संबंधांच्या लगावमध्ये नष्टोमोहा बनायचं असेल तर, अलौकिक सेवेच्या क्षेत्रात सफलता मिळवायची असेल तर, स्वभाव संस्कारांच्या संपर्कात सगळ्याच गोष्टीत सोडाल तर सुटाल. माझे माझे म्हणणारे हात फांद्यांना पकडून फांदीवर राहणारे पक्षी बनतात. हे माझे माझे म्हणणारे हात सोडाल तरच उडते पंछी बनून जाल. तुम्ही तर ब्रह्माबाबांचे अनुकरण करणारे आहात. ब्रह्माचे सोबती मुलं आहात. ईश्वरीय परिवाराचे बुजुर्ग आत्मा आहात. तुमच्यावर बाप दादाची आणि परिवाराची नेहमीच नजर असते. हेच आमचे आदी उदाहरण स्वरूप आहेत. पूर्ण परिवारासाठी बापाच्या सर्व आशांचे दीपक आहात. जितके महत्त्व बाबा मुलांचे जाणतात तितके मुलं आपले महत्त्व जाणत नाहीत. बुजुर्ग लोकांचे काम आहे सगळ्यांना स्नेह देणे, उमंग उत्साह वाढवणे. तुम्हाला पाहताच बाबांची आठवण आली पाहिजे. सगळ्यांच्या तोंडून निघाले पाहिजे, हे बापाचे स्वरूप आहेत. यज्ञ सेवा मनापासून कराल तर एका सेकंदाचेही खूप फळ आहे.
सेवेचे पार्ट अविनाशी आहे. इथे राहा नाहीतर कुठेही राहा, सेवाधारीला कुठेही सेवा आहे. ज्या संबंधाची आठवण येते त्याच संबंधाने बाबांची आठवण करा. मग आजारी असतानाही, झोपलेले असतानाही असा स्वयंपाक कराल जसा दुसरा कोणी बनवून गेला. बाप आणि तुम्ही नेहमी कंबाईंड आहात. संगमयुगी ब्राह्मण जीवनाचे लक्ष्य आहे नेहमी संतुष्ट राहणे आणि दुसऱ्यांना संतुष्ट करणे. शक्ती स्वरूप बनून दुसऱ्यांच्या वायुमंडलमधून स्वतःला सुरक्षित ठेवणे हेच साधन आहे. हे लक्ष्य प्राप्त करण्यासाठी आपला मूळ संस्कार बनवा की प्रत्येक गोष्टीत मला पुढे जायचे आहे. व्यर्थ ऐकूही नका आणि व्यर्थ पाहूही नका. सेवेच्या भावनेने न्यारा होऊन पहा. दुसऱ्यांच्या कारणाने आपला वेळ आणि खुशी गमावू नका. मग उडती कलेमध्ये जाता येईल. ओम शांती.